नाशिक शहरातील एका पाथर्डी फाटा चौफुली नजीक एका बावीस वर्षीय युवकाच्या तरुणाच्या गळ्याला नायलॉन मांजा अडकून गळा चिरल्याने त्यामध्ये त्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. सोनू धोत्रे, वयवर्ष बावीस, राहणार चारणवाडी, देवळाली कॅम्प हा तरुण युवक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी साडेबारा ते एक वाजेच्या सुमारास दुचाकी क्रमांक जी जे पंधरा एस त्र्याऐंशी एक्केचाळीस या क्रमांकाच्या गाडीवरून पाथर्डी गाव ते देवळाली कॅम्प या रस्त्याने जात असताना पाथर्डी गावाची चौफुली ओलांडून जात असताना पतंगाचा मांजा गळ्यात अडकल्याने त्याचा गळा चिरला गेला. यावेळी अधिक रक्तस्राव होत असल्याचे बघून काही नागरिकांनी सदर युवकास उपचारासाठी तात्काळ एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. यावेळी कर्तव्यावर असणारे इंदिरानगर पोलीस स्टेशनचे पुणे प्रकटीकरणाचे पवन परदेशी यांच्या ही बाब लक्षात आली. त्यांनी त्यांनी देखील क्षणाचाही विलंब न करता त्यास वैद्यकीय उपचार कसा मिळेल याकडे लक्ष देत पुढील हालचालींना वेग दिला. मात्र अधिक रक्तस्राव झाल्यामुळे उपचारादरम्यान त्या युवकाचा मृत्यू झाला. MCN news मराठीकरिता नांदगाववरून प्रतिनिधी मुक्ताराम बागुल.